नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कोकण विभागातील शिक्षकांच्या समस्यांवर मार्ग काढण्यासाठी सातत्याने झटणारे तसेच त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांना न्याय देऊन अनेक प्रश्न मार्गी लावणारे न्यायदूत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा तमाम शिक्षकांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघ मलंगगड विभाग यांच्या वतीने हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कल्याण पूर्वेतील मलंग रोड येथील JCS high school Vasar, संत सावळाराम महाराज विद्यालय ढोके आणि प्रगती विद्यामंदिर वसार या शाळेतील शिक्षकांना वाढीव टप्पावाढ अनुदान मिळवून दिल्याबद्दल कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघ मलंगगड विभाग यांच्या वतीने हा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील शिक्षकांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या टप्पावाढ अनुदानाच्या प्रश्नांसाठी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा केलाय. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी महाराष्ट्र राज्यातील 66,000 शिक्षकांना प्रथम टप्प्यामध्ये 1160 कोटी आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 970 कोटी देऊन विना अनुदानित शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या या प्रयत्नांना चांगलेच यश मिळाल्याने शिक्षक वर्गात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. अशा या उल्लेखनीय कार्याची दखल घेत मलंगगड परिसरातील शिवछत्रपती शिक्षक संघाच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन तसेच पेढ्यांचा हार देऊन स्नेहपूर्वक सन्मान करण्यात आलाय. यावेळी शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त करत आपल्या मनोगतात आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या कार्यतत्परतेबद्दल जाहीर कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी घेतलेली भूमिका आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे शिक्षकांना फार मोठा दिलासा मिळाल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. यावेळी बोलताना शिक्षक हे समाजाचे शिल्पकार आहेत, त्यांच्या समस्या सोडवणे आणि त्यांना हक्क मिळवून देणे हे आपले कर्तव्यच आहे. पुढील काळातही शिक्षकांच्या प्रश्नांसाठी मी सातत्याने प्रयत्न करतच राहीन, असं म्हणत आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आभार व्यक्त केले. या सत्कार समारंभात शिक्षक वर्ग, संघटनेचे पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Like, comment, share and subscribe.